देशात दोनशे छप्पन्न राष्ट्रीय स्मारकं अशी आहेत की ज्यांवर वक्फ आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण म्हणजेच ए एस आय या दोन्हींची दुहेरी मालकी आहे. परंतु नव्या वक्फ सुधारणा कायद्यानुसार हा कायदा लागू झाल्यानंतर या राष्ट्रीय स्मारकांवरील वक्फ बोर्डाचा दावा हा संपुष्टात येणार असल्याची माहिती ए एस आयच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. यावर दैनिक भास्कर या वृत्तसंस्थेनं ग्राउंड रिपोर्ट तयार केलाय. या अहवालात राष्ट्रीय स्मारकांवरील वक्फच्या दाव्यांविषयी ए एस आय अधिकाऱ्यांशी चर्चा करून माहिती संग्रहित केली आहे. यामध्ये दिल्लीतील स्मारकांबरोबरच Maharashtra तील स्मारकांचाही उल्लेख केलेला आहे. परंतु कोणकोणत्या राष्ट्रीय स्मारकांवरील वक्फची मालकी संपुष्टात येणार आहे, नेमका काय आहे हा अहवाल? या अहवालाचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिशा डुमरे आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दैनिक भास्करच्या अहवालाचा अभ्यास केला असता लक्षात येते की दिल्लीतील अग्रसेन की बावली असो किंवा Maharashtra तील गोंदियाचा प्रतापगड किल्ला असो, आता या सगळ्यावरील वक्फ बोर्डाचा दावा हा संपुष्टात येणार आहे. एवढेच नव्हे तर देशात अशी दोनशे छप्पन्न ए एस आय संरक्षित राष्ट्रीय स्मारकं आहेत जी वक्फच्या हातातून जाणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. ज्या राष्ट्रीय स्मारकांवर वक्फ बोर्डानं दावा केलाय त्या जमिनी या वक्फ बोर्डाला देणगी म्हणून मिळालेल्या नाहीत, तर त्यांच्या दाव्याला फक्त एकच आधार आहे की पूर्वी ती जागा मुस्लिम धर्माचे लोक वापरत होते. या आधारेच वक्फ बाय युजर नियमानुसार बोर्डानं ती जागा आपली मालमत्ता म्हणून घोषित केली आहे. मात्र आता नवीन वक्फ सुधारणा विधेयकाचं कायद्यात रूपांतर होऊन तो लागू करण्यात आलाय. या नवीन कायद्यानुसार वक्फ बोर्डाला पुढील सहा महिन्यात त्यांच्या सर्व मालमत्तांचे तपशील आणि कागदपत्र केंद्रीय ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करावी लागतील. जर वक्फ वापरकर्त्यांच्या मालकीच्या मालमत्तेची कागदपत्र उपलब्ध नसतील तर त्यावरील त्यांचा दावा हा आपोआप संपेल, तो ए एस आय कडे जाईल. सहा महिन्यानंतर देखील पोर्टलवर तपशील अपलोड करण्यासाठी आणखी सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजेच वक्फ बोर्डाचे दावे हे जास्तीत जास्त एक वर्षांच्या आत संपुष्टात येणार आहेत. या नव्या कायद्यामुळे होणारा महत्त्वाचा बदल म्हणजे वक्फ बाय युजरचा नियम. सगळ्यात आधी वक्फ बाय युजरचा अर्थ काय आणि नवीन कायद्यामुळे यात काय बदल होणार आहे हे समजून घेऊयात. वक्फ बाय युजर म्हणजे अशी जागा जिथे शतकानुशतकं नमाज पठण केलं जाते किंवा मुस्लिम समाज अनेक वर्षांपासून त्या जागेचा वापर करते, पण त्या मालमत्तेचे कोणतेही वैध कागदपत्र नाहीत, म्हणून त्या जागेला वक्फ बाय युजर असं म्हणतात. मात्र आधी म्हटल्याप्रमाणे जर वक्फ बाय युजरनुसार दावा केलेल्या मालमत्तेची कागदपत्र जर उपलब्ध नसतील तर त्यावरील वक्फ बोर्डाचा दावा हा संपुष्टात येणार आहे. वक्फ बोर्डानं दावा केलेल्या एकूण दोनशे छप्पन्न ए एस आय संरक्षित राष्ट्रीय स्मारकांची यादी ही जे पी सी अहवाल आणि ए एस आय अहवालातून समोर आली आहे. ही यादी जे पी सी अहवालाच्या परिशिष्ट जी मध्ये देण्यात आलेली आहे. यामध्ये वक्फ बोर्डानं घोषित केलेल्या मालमत्तेची नावं ए एस आय रेकॉर्डच्या आधारे देण्यात आलेली आहेत. ए एस आयनं त्यांच्या अहवालात दुहेरी मालकीचाही उल्लेख केला आहे. या यादीत दिल्लीतील अग्रसेन की बावली म्हणून ओळखली जाणारी ऐतिहासिक विहीर ही बावीसाव्या क्रमांकावर आहे, तर पुराणा किल्ला म्हणजे जुना किल्ला हा तिसाव्या क्रमांकावर आहे.
एएसआयच्या नोंदींमध्ये या ठिकाणी असलेले वृक्षाच्छादित रस्ते, बागा, किल्ला कोहना मशीद आणि जुन्या इंद्रप्रस्थ किल्ल्याचे अनेक प्रवेशद्वार यांवर देखील वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. या यादीत दोनशे बाराव्या क्रमांकावर Maharashtra तील गोंदिया येथील प्रतापगड किल्ल्याचाही उल्लेख आहे. Maharashtra तील नागपूर मंडळातील वक्फ मालमत्तांबद्दल एएसआय कडून मिळालेल्या माहितीमध्ये चौऱ्याण्णव राष्ट्रीय संरक्षित स्मारक असल्याची माहिती समोर आली आहे. यापैकी पाच जागांवर वक्फ बोर्डानं दावा केलेला आहे. यामध्ये गोंदियातील प्रतापगड किल्ला, बुलढाण्यातील फतेहखेडा मशीद, रोहिणखेड मशीद, वर्धा येथील पवनार किल्ला आणि अकोल्यातील बाळापूर किल्ला यांचा समावेश आहे. दिल्लीतील अग्रसेन की बावली येथील मशिदीवर वक्फचा दावा आहे. मात्र स्थानिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक वर्षांपासून या मशिदीत नमाज पठण केलं जात नाही. एएसआय कडून मिळालेल्या माहितीनुसार वक्फ बोर्डानं सोळा एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी अग्रसेन की बावली या पायऱ्यांच्या विहिरीला आपली मालमत्ता घोषित करून मस्जिद हेली रोड असं नाव दिलं. या ठिकाणी पायऱ्यांची विहीर आणि मस्जिद हे एकमेकांपासून जवळ आहेत. आता मात्र ही मशीद जीर्णावस्थेत आहे. इथे लावलेल्या एएसआयच्या फलकावर या विहिरीचा इतिहास लिहिलेला आहे. त्यात एका मशिदीचाही उल्लेख करण्यात आला आहे. या फलकावर लिहिलेल्या माहितीनुसार अग्रवाल समाजाचे पूर्वज राजा अग्रसेन यांनी ही विहीर बांधली होती. विहिरीच्या पश्चिमेला तीन प्रवेशद्वारांसह ही एक मशीद आहे. मशिदीचे छत हे वेल माशाच्या पाठीच्या आकारासारखे आहे आणि भिंतीवर चैत्य आकृतीबंधाचे कोरीवकाम आहे. मशिदीचा एक खांब जीर्ण होऊन तुटलेला आहे. पुराणा किल्ला येथे देखील एक मशीद आहे. मशीद कोहना ही देखील वक्फ बोर्डाची मालमत्ता आहे. एएसआयच्या अहवालानुसार सोळा एप्रिल एकोणीसशे सत्तर रोजी वक्फनं ती आपली मालमत्ता म्हणून घोषित केलं. तथापि वक्फ बोर्डाच्या वाट्याला किती क्षेत्र आहे याची कोणतीही माहिती रेकॉर्डमध्ये नाही. पुराणा किल्ला येथील मशिदीपासून पन्नास मीटर अंतरावर असलेलं श्री कुंतीदेवी मंदिर हे जीर्णावस्थेत आहे. या मंदिराच्या नूतनीकरणाबाबत वरिष्ठ एएसआय अधिकाऱ्यांकडे मागणी केली असता या मंदिराबाबतचा खटला हा न्यायालयात प्रलंबित असून मंदिर परिसरात राहणारे कुटुंब त्यावर मालकी हक्क मागतायत. त्यामुळे हा निर्णय झाल्यानंतरच मंदिराच्या दुरुस्तीचे काम सुरू होऊ शकेल असं त्या अधिकाऱ्यांनी सांगितले. आता Maharashtra तील स्मारकांबद्दल माहिती घेऊया. Maharashtra वक्फ बोर्डानं एएसआयला पाठवलेल्या मालमत्तेच्या तपशिलात गोंदियाच्या प्रतापगड किल्ल्याचं नाव देखील आहे. हा किल्ला एका Hindu राजानं बांधला होता. एकोणीसशे बावीस मध्ये एएसआयने हा किल्ला संरक्षित केला होता. पुढे दोन हजार चार मध्ये जेव्हा Maharashtra वक्फ बोर्डानं हा किल्ला वक्फची मालमत्ता म्हणून नोंदणीकृत केला तेव्हा त्याचं नाव ख्वाजा उस्मान गनी हसन दर्गा असं ठेवण्यात आलं. खरं तर हा दर्गा आणि प्रतापगड किल्ला दोन्ही जवळच आहेत, त्यामुळे कागदावर प्रतापगड किल्ला देखील वक्फ बोर्डाच्या नोंदीमध्ये आला. त्याचप्रमाणे Maharashtra तील वर्धा येथील पवनार किल्ला देखील वक्फ बोर्डाच्या नोंदींमध्ये आहे.
एकतीस मार्च एकोणीसशे बत्तीस रोजी एएसआयच्या अहवालात याचा समावेश संरक्षित स्मारकांमध्ये करण्यात आलेला आहे. हा किल्ला पाचव्या शतकात वाकाटक घराण्याचा राजा प्रवरसेन यांनी बांधला होता. एएसआय कडून मिळालेल्या कागदपत्रांवरून असे दिसून येतं की दोन हजार चार मध्ये वक्फने हा किल्ला आपली मालमत्ता म्हणून घोषित केला. Maharashtra राज्य राजपत्र अधिसूचनेत सय्यद वाहिद अली यांच्या नावानं तो घोषित करण्यात आला आहे. याबाबत एएसआय यादीची एक प्रत आहे. त्यात नागपूर सर्कलमधील पाच स्मारकांची माहिती आहे जे एएसआयच्या संरक्षणाखाली आहेत आणि वक्फ बोर्ड देखील त्यांच्यावर दावा करतोय. जर कोणत्याही राष्ट्रीय स्मारकाची वक्फ बोर्ड किंवा इतर कोणत्याही संस्थेबाबत एएसआयची दुहेरी मालकी असेल तर कोणत्या प्रकारच्या समस्या उद्भवतात याबाबत एएसआयच्या संयुक्त महासंचालक डॉक्टर नंदिनी भट्टाचार्य साहू यांनी असं सांगितलं की दुहेरी मालकीमध्ये देखभालीचं काम म्हणजे संरचनात्मक सुधारणा केवळ एएसआय द्वारेच केली जाते, परंतु पूजा किंवा इतर धार्मिक संबंधित कामं हे इतर मालक करतात. आता नव्या कायद्यातील सुधारणांमुळे वक्फ बोर्डाचे सगळे दावे संपुष्टात येऊन ही दोनशे छप्पन्न राष्ट्रीय स्मारकं एएसआयच्या मालकीची होणार आहेत. या सगळ्याविषयी तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.